या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
सध्या राज्यात नगरपालिका आणि नगरपरिषदांच्या निवडणुकीच्या प्रचारानं राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. अशातच राज्यात चंदगड तालुक्यात दोन्ही राष्ट्रवादी पक्षांनी एकत्रित येत अनेक राजकीय विश्लेषकांना आश्चर्याचा धक्का दिला, तर विरोधकांना कात्रजचा घाट दाखवला. चंदगडनंतर काल कागलमध्ये वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी त्यांचे 10 वर्षापासून राजकीय विरोधक असणारे समरजित घाटगे यांच्यासोबत युती करत कागलच्या राजकीय पटावर वेगळा डाव मांडत शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या माजी खासदार संजय मंडलिक यांना धक्का दिल्याचं दिसून येत आहे. मंत्री मुश्रीफ आपल्या होम ग्राउंडवर सत्ता खेचून आणण्यासाठी अनेक राजकीय डावपेच मांडत आहेत. या पार्श्वभूमीवर कागलमध्ये आज मुश्रीफ गटाच्या उमेदवार आणि मंत्री हसन मुश्रीफ यांच्या सुषमा सेहरनिदा मुश्रीफ यांनी कागलच्या नगर परिषदेसाठी पहिला गुलाल उधळला आहे. सेहरनिदा मुश्रीफ यांची कागलच्या नगरसेवकपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक 9 मधून शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या नूर जहान नायकवडी आणि सेहरनिदा मुश्रीफ यांच्यात चांगली लढत पाहायला मिळेल असं वाटत असताना आज नायकवडी यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. त्यामुळे प्रभाग क्रमांक 9 मधून सेहरनिदा मुश्रीफ यांची बिनविरोध निवड झाली. या निवडीनंतर मुश्रीफ गटाकडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. आगामी काळामध्ये कागल नगर परिषदेतील कोणकोणत्या वॉर्डमध्ये अजून काही नगरसेवक पदांच्या निवडणुका बिनविरोध होणार का, याकडे साऱ्यांचंच लक्ष लागलं आहे.